नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता मोठ्या बाई यांनी इंदूला वाड्यातच ठणकावलेलं असतं. इंदू, आजपासून तू वाड्याच्या बाहेर पडायचं नाही. अचानकपणे या मोठ्या बाईंनी असा फतवा काढल्यामुळे इंदू खूपच चिडते. ती म्हणत असते, मोठ्या बाई, असं तुम्ही मला वाड्यात डांबून ठेवू शकत नाही. गावकऱ्यांना माझ्याकडून खूपच अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा मला वेळेत पूर्ण करायच्या आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, गप्प बस ग, हसायला भाग पाडू नको मला. स्वतःला काय तू या गावातली पुढारीन समजतेस का? अगं मामूलीशी कीर्तनकार आहेस तू. आणि म्हणे गावकऱ्यांना माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई, मी जरी गावातील पुढारी नसले ना तरी मला या गावासाठी जे काही करायचं आहे ते खरंच लोकांना आवडलेलं आहे. लोकांनाही वाटतंय या गावात लवकरात लवकर शाळा सुरू झाली पाहिजे, म्हणजे लहान मुलांची इतरत्र गावात जाऊन पायपीट वाचेल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मी तुला ठणकावून सांगते हा, हा शाळेचा विषय कायमस्वरूपी बंद करायचा. या शाळेबद्दल पुन्हा तू जर काही चर्चा करण्याचा प्रयत्न देखील केलास ना तर माझ्यासारखी वाईट बाई मीच. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई, तुमच्या या धमक्यांना मी अजिबात घाबरत नाही, हे तुम्हाला कायमस्वरूपी चांगलंच माहिती आहे. तरीही का असं वागता तुम्ही? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, हलक्यात घेत आलीस ना तुम्हाला प्रत्येक वेळेला, पण आज वाड्यात आपल्या व्यतिरिक्त कोणीच नाहीये, आपण फक्त दोघीच आहोत, त्यामुळे तुझा आवाज मी या वाड्यातच दाबून ठेवणार आहे. तेवढ्यात आपण पाहतोय मोठ्या बाईंनी आता इंदूला फायनल म्हटलेलं असतं, जास्त वटवट करू नको, नाहीतर तुझा खेळ देखील खल्लास करीन मी. त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई, काय वाटलं तुम्हाला, तुम्ही मला वाड्यात डांबून ठेवाल पण मी तुम्हालाही ऐकणार नाही. आणि मग मोठ्या बाईंच्या समोरच इंदू वाड्यातून बाहेर पडत असते. त्यावेळेला मोठ्या बाईंनी इंदूचा हात धरलेला असतो आणि तिला गराक्कन आपल्या बाजूने खेचत म्हटलेलं असतं, शहाणपणा करतेस का तू? मगाशीच म्हटलं ना मी की अजिबातच मी ऐकणार नाहीये वगैरे वगैरे, मग तरीही तू माझ्यासमोर शहाणपणा करून दाखवतेस का? तेवढ्यात आपण पाहतोय इंदू म्हणत असते, मोठ्या बाई, आत्तापर्यंत तुमचा मान राखत आले, पण यापुढे जर माझ्याशी अशा पद्धतीने वागणार असाल ना तर मला मात्र तुम्हाला तुमची जागा दाखवून दिलीच पाहिजे.
कारण तुमची ही मस्ती मला उतरवता येईल हे मात्र विसरू नका तुम्ही. आणि अशातच आपण पाहतोय मोठ्या बाई खूपच चिडतात. त्यांनी बाजूला असलेला दांडका उचललेला असतो आणि त्या दांडक्याचा धाक मोठ्या बाई इंदूला दाखवत असतात. इंदूही म्हणत असते, हा दांडका फक्त तुम्ही माझ्या अंगाला फक्त टच करून दाखवा, नाय वाड्याबाहेर काढत तुम्हाला त्याच दांडक्याने फटकावत विठूच्या वाडीत तुमची वरात काढली ना तर नावाची इंदू नाही मी. आता मात्र मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, बाप रे, म्हणजे ही तर चक्क माझ्या विरोधात जायला तयार आहे. आता मात्र मला हिला अशा पद्धतीने इथे थांबवणं योग्य नाहीये, नाहीतर माझ्या इज्जतीचा पूर्ण पालेभाज्या करून टाकेल ही. आणि लगेचच आता मोठ्या बाई बाजूला होतात. इंदू लगेचच दार उघडते वाड्याचं आणि वाड्याबाहेर जाते. इकडे मोठ्या बाई लगेचच बोलत असतात, मला काहीतरी वेगळं केलं पाहिजे या इंदूशी. आता शांतपणे बोलण्यात काहीच अर्थ नाहीये, तर शांतीत क्रांती केली पाहिजे. इकडे इंदूने भूताच्या मळ्यावर जात तिथे शाळा बांधण्यासाठी सगळा आढावा घेत फायनलच आता बांधणीला सुरुवात केलेली असते. त्यामुळे तिथे आलेल्या मोहितरावच्या गुंडांनी तिथे शाळा न बांधून देण्याची धमकी दिलेली असते. त्यावेळेला इंदू म्हणत असते, चला रे निघा तुम्ही, मोहितरावच्या तुकड्यावर जगणारे फालतू माणसं तुम्ही, चला. हे वाक्य ऐकल्यावर ते मोहितरावची माणसं म्हणत असतात, अय इंदू, आम्हाला तू फालतू म्हणते, हां फालतू म्हणते आम्हाला तू, तुला काय वाटलं तू असं वागशील तर आम्ही तुला काय हलक्यात घेऊ का? चल चल चल, तूही इथून निघायचं, इथे कोणीही कसलीही शाळा बांधणार नाही. त्यावर लगेचच आता इंदूने आपल्या गावातील काही लोकांना हे सांगितल्यावर थेट गावातल्या लोकांनी त्या मोहितरावच्या गुंडावर धावत जात त्यांची चांगलीच आता धरपकड केलेली असते. त्यात मोहितरावचे गुंड म्हणत असतात, सोडा, चूक झाली, यापुढे आम्ही कोणतीच अशी अतिताईपणा करणार नाही. आणि तेवढ्यात त्या गुंडांना तिथून पळवून लावण्यात इंदू आणि इंदूसोबत गावकऱ्यांना यश आलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण इंदूचा काही पत्ताच नसतो. इंदू नेमकी गेली कुठे आहे याचा विचार अधोक्षज करत असतो आणि अधोक्षजने इंदूला फोन देखील लावलेला असतो, पण इंदू फोन उचलत नसते. त्यामुळे अधोक्षज मोठ्या बाईंना विचारत असतो, आई अगं इंदू कुठे आहे? इंदूचा फोन लागतोय पण ती उचलत नाहीये. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज तुझ्या बायकोला सांभाळण्याचा ठेका नाही घेतला मी. हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई असं का बोलतेस तू? आता जस्ट मी मोबाईलचं दुकान बंद करून आलो तर समोर इंदूला बघतो तर ती नाहीये. सहज विचारलं तुला तर अशा पद्धतीने बोलतेस तू माझ्याशी.
त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ अदुबाळा, माझा राग तुझ्यावर नाही आहे, पण तुझ्या बायकोवर नक्कीच आहे. नेहमी स्वतःच्या मनासारखं करते ती. तिला म्हटलं मी असं कर तसं कर, तर ती मला फाट्यावर मारते. त्यावर आता मोठ्या बाईला थेट असं सगळं बोलताना पाहून अधोक्षज म्हणत असतो, आई मला हे देखील कळतं की नक्कीच तू काही ना काही काड्या करत असशील, कारण माझी इंदू माझ्यासोबत तुझ्यासारखं कधीच वागत नाही. याचा अर्थ कळतोय का तुला? तू नेहमी तिच्याशी फालतूपणाने वागतेस. अशातच आपण पाहतोय दारात आलेल्या इंदूला पाहून अधोक्षज धावत जात मिठी मारतो आणि म्हणत असतो, कुठे होतीस तू इंदू? कधीपासून फोन करतोय तुला? आता तुला शोधण्यासाठीच मी वाड्याबाहेर पडत होतो. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज आता तुला फोन करायची गरज नाहीये, मी आले तुझ्यासमोर. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, पण होतीस कुठे तू? त्यावर इंदू म्हणत असते, चल बेडरूममध्ये, तिथेच सांगते तुला, इथे सांगण्यात काहीच अर्थ नाहीये. असं बोलून जरा इंदूने मोठ्या बाईंच्या मनात खूप मोठे प्रश्न निर्माण केलेले असतात. आता मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे पुन्हा एकदा मला या दोघांच्या बेडरूम बाहेर जाऊन आतमध्ये काय चाललं आहे याचा आढावा घ्यावा लागेल. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, अधोक्षज हे बघ, मी काही पुरावे आणले आहेत, त्या पुराव्यांच्या आधारावर 100% सांगू शकते मोठ्या बाई आणि मोहितराव हे आपल्या विरोधात आहेत. त्यावर मात्र आता अधोक्षज म्हणत असतो, अगं हे काय नवीन आहे का? मला माहिती आहे आई कशी आहे ती, पण आईचा विषय काढला ना तर माझ्या मनातील हळवा कोपरा खूपच जागृत होतो. पण हरकत नाही, आपण शेवटी आपलं कम करत राहायचं आणि लवकरच गावातील लोकांना शाळा उभी करून द्यायची. त्यावर इंदू म्हणत असते, अगदी बरोबर बोलतोयस तू. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इंदू मोठ्या बाईंबरोबर जे काही वागली ते अगदी बरोबर आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.